हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Floor Test. Floor टेस्टचा मराठीत अर्थ कार्यकारिणीला विधिमंडळाचा विश्वास आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी मुख्यतः Floor Test घेतली जाते. Floor Test ही एक संविधानात्मक प्रक्रिया आहे, ज्या अंतर्गत राज्यपालांनी नियुक्त केलेल्या मुख्यमंत्र्यांना विधानसभेच्या पटलावर बहुमत सिद्ध करण्यास सांगितले जाऊ शकते. फ्लोर टेस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The governor was convinced that an early floor test should be held. दुसरा वाक्य आहे, We are ready for the floor test and will prove the majority tomorrow. तिसरा वाक्य आहे, This is his sixth floor test. चौथा वाक्य आहे, In the past, when courts have ordered a floor test, they have also prescribed safeguards.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.